Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विश्वरत्न डॉ.बाबासाहेबआंबेडकरयांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी सद्भावना केंद्र कबनूर वतीने व्यसनमुक्ती अभियान आणि विधवांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. विश्वरत्न डॉ.बाबासाहेबआंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी सद्भावना केंद्र कबनूर यांच्या वतीने व्यसनमुक्ती अभियान आणि विधवांचा सन्मान सोहळा या कार्यक्रमाचे आयोजन सिद्धार्थनगर कबनूर येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कबनूर ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच सौ सुलोचना कट्टी या होत्या. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस सरपंच यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. नशामुक्त पोस्टर प्रदर्शनाचे उद्घाटन सरपंच कबनूर यांनी केले. सद्भावना केंद्राचे अध्यक्ष श्री एन एन काजी यांनी आपल्या मनोगतामध्ये या भागातील पुष्कळ तरुण व्यसनाच्या आहारी जाऊन मृत्युमुखी पडत आहेत. तरुण वयात असंख्य महिला विधवा होत आहेत. व्यसनाधीन तरुणांना त्यांच्या कौटुंबिक जबाबदारीची जाणीव करून व्यसनापासून परावृत्त करण्याचे आवाहन यावेळी केले. व्यसनामुळे आयुष्याच्या जोडीदार कायमस्वरूपी गमावलेल्या एकवीस विधवा रणरागिणींना स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी यांच्या स्मरणात साड्या देऊन सन्मान करण्यात आला. प्राध्यापक babasaheb Nadaf यांनी व्यसनमुक्तीवर प्रबोधन केले. व्यसनाचे दुष्परिणाम, व्यसनाचे आरोग्यावर होत असलेले परिणाम, सामाजिक नुकसान यांची सर्वांना जाणीव करून दिली. जे लोक व्यसनाधीन झाले आहेत त्यांना राष्ट्रसेवा दलातर्फे असलेल्या नशामुक्त केंद्रात पाठवण्याची विनंतीही यावेळी केली. व्यसनामुळे उद्ध्वस्त झालेल्या अनेक कुटुंबांची उदाहरणासह माहिती देऊन त्या समस्येची गांभीर्यता सर्वांना पटवून दिली. अध्यक्षीय भाषणात मान्य सौ सुलोचना कट्टी यांनी असे कार्यक्रम वारंवार झाले पाहिजे व यासाठी आपले सहकार्य राहील असे सांगितले व स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी सद्भावना केंद्रामार्फत सुरू असलेल्या कार्याचे कौतुक केले. स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक मोहन नाईक सर यांनी केले. इंडो किड्स इंग्लिश स्कूलची विद्यार्थिनी समीक्षा कांबळे या विद्यार्थिनीने व्यसनाचे दुष्परिणाम या विषयावर इंग्रजीमध्ये भाषण केले. कबनूरच्या माजी सरपंच सौ शोभा पवार यांनी आपले मनोगत व्यक्त करताना समाजाच्या प्रगतीसाठी काम करण्याचा मनोदय व्यक्त केला. माननीय अजित शिंदे यांनी स्वातंत्र्यवीर निजामुद्दीन काझी यांच्या सोबत असलेल्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री शीतल कांबळे यांनी केले. कार्यक्रमास प्राध्यापक अशोक कांबळे, राहुल कांबळे, बबन इंगळे, दिलीप शिंदे, मधुकर फरांडे, मधुकर काकडे, नंदकुमार माने तसेच भागातील महिला व पुरुष बहुसंख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शनाचे गोडकाम नंदकुमार माने यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. न्यूज चॅनल नेटवर्क सह
Coordination increase the likelihood of accidents, injuries, and poor decisions making. Additional alcohol consumption can stress relationship, affects work performance, and lead to financial difficulties.
Long term also abuse can lead to addiction, further exhausting can issues and making it challenges to overcome. Overall, the negative consequences excessive use of alcohol. Alcohol consumption can be
आणि आता मी तुमच्या समाजात जे आले की मी सकाळी गॅलरीमध्ये बसल्यावर बघतोय की पुष्कळच्या दहा पंधरा वीस बायका फक्त धुनी भांडी करायला जात असतात. आणि आमची नंदा आंटी, वैशाली आंटी आणि पूनम आंटीला मी विचारतोय तर त्यांनी मला सांगतात, सर दारू पिऊन एवढी माणसं मरायला लागल्यात की तरणी पोरं मरायल्यात आणि पाठीमागं बायका सोडायला आणि लहान लहान मुलं सोडायला लागल्यात. अशासाठी काहीतरी करायला पाहिजे. त्यांच्यासाठी मी म्हटलं की माझ्या परीनं मी जे होईल एखादं प्रबोधनात्मक व्यक्त ठेवावं, पुस्तक प्रदर्शन घ्यावं आणि गावातली पुष्कळ माणसं येणे त्यांनी बघावे आणि babasaheb नदाफांचं व्याख्यान हवं ही इच्छा करून मी सगळं उठाठेव केलाय. आणि ज्या एकवीस भगिनी ज्या रणरागिणी आहेत त्या आयुष्य आपलं यानी की फालतू न घालवता भानी दुटी खाऊन काय बी करून राबून शेतमजूर करून काय बी करून कुठे बी गारमेंटमध्ये जाऊन त्यांनी आपल्या मुलाला शिकवायला लागलेत, आपलं घर प्रपंच चालायला लागलेत. तो माणूस दारू पिऊन मेला गेला बोंबलत, तर ह्या राहिल्याच उभा आणि आपल्या घराच्या कुटुंबासाठी रात्रंदिवस राबायला लागले, त्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे सगळ्यांच्याकडून. फार मोठं काम आहे.
भरपूर अशी उदाहरणं आपली आहेत. तर मा- आमचं म्हणणं आहे की तुम्ही सर्वजण हे जे जागृत अ, सरांनी जे करत आहे ते पूर्ण कबनूरमध्ये आपण अ, आपण सरपंच आणि ग्रामपंचायतीच्या वतीने पण आम्ही प्रयत्न करूया. आणि सरांनी मगाशी म्हटलं की आपल्या इथं अ, जे अ, समाजाला आपल्या भरपूर जागा त्यांनी दिलेली आहे शासनाला, त्याच्यामध्ये I T I केंद्र, I T आयचं संस्था स्थापन करण्यासाठी आपण नक्कीच अण्णांच्याकडे प्रयत्न करूया.
अनेक प्रकारची व्यसनं आहेत आणि व्यसन माणसानं लावून घेतलं. आता एक व्यसन आले, स्क्रीन, मोबाईलचं व्यसन, ते पण व्यसन आहे, वाईट आहे ते. अशा प्रकारचे अनेक प्रकारचे व्यसन आहेत. पण व्यसन वेगळे, आवड वेगळी आणि अं, सवय वेगळी. चांगल्या सवयी लावून घेतल्या तर त्या ठिकाणी तुमच्या त्या आवडीनं तुमचं आरोग्य चांगलं राहतं.
काजी सर म्हणाले तसं की वाईट वाटतं मला की माझ्या घराच्या गच्चीसमोर जेव्हा मी उभा राहतो तेव्हा दहा पंधरा वीस माझ्या आया बहिणी ज्या वेळेला कुठं ना कुठं तरी जातात आणि काम करतात. आणि सरांनी खूप महत्वाचं सांगितलं की ह्या सगळ्या रणरागिणी आहेत. बरोबर आहे. जिंदाबाद तुम्हाला सर्वांना, सलाम आहे तुम्हाला. कारण तो गेला म्हणून तुम्ही मागणं म्हटला नाही, तू गेलायस पुढे चल मी पण येतो मागणं म्हणून तुम्ही म्हटला नाही, म्हणून तुम्ही रणरागिणी आहात. महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दहा लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण पेपरमध्ये कधी अशी बातमी वाचली का तुम्ही? त्यातल्या एका तरी शेतकऱ्याच्या बायकोनं आत्महत्या केली अशी बातमी ऐकली का तुम्ही? अजिबात नाही. बाई ही फार सहनशील असते, तशी ती फार धाडशी पण आहे, एवढं लक्षात ठेवून घ्या. आणि म्हणून निसर्गाने त्यांच्यामध्ये ताकद दिलेली आहे. ती म्हणते ठीक आहे, तू गेलास तर गेलास, मी काय डगमगणार नाही, मी भलेही धुनी भांडी करेन, मी चार घरचं बाकीचं काम करेन, झाडलोट करेन, पण मी मात्र मरणाला जवळ करणार नाही आणि मी माझ्या पोरांना सांभाळल्याशिवाय राहणार नाही. हा तिची जी जिद्द आहे, तिचा जो आत्मविश्वास आहे, त्याला खऱ्या अर्थानं आपण सलाम केलं पाहिजे. आणि म्हणून अशा रणरागिणींचा सन्मान व्हावा म्हणून हा कार्यक्रम घेत असताना आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
रोज साथ लागते आणि ती साथच अर्धवट जर सोडून गेली तर ती बाई कुठेतरी थोडी खंत होत जाते. पण आपल्या ज्या रणरागिणी आहेत त्या पुढे तसं चांगल्या पद्धतीने संसाराचा गाडा हा ओढत चाललेला आहेतच. पण कुठे तर सर्वांनीच काजी सरांनी हा संदेश जर दिलेला आहे की व्यसन मुक्ती हा कर म्हणजे करणे गरजेचं आहे. पण मी काय म्हणते, जर काजी सरांनी सांगितले पण पुढे जे सगळे बसलेले आहेत, जगातले जे तरुण माझे बांधव आहेत, त्यांनी ते अंमलात आणणे गरजेचं आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.